नमस्कार मंडळी, तर मी आहे डॉक्टर माधुरी. तर आजचा आपला विषय आहे की pregnancy मध्ये बऱ्याच वेळा काय होतं, आमच्याकडे जे क्लिनिकमध्ये पेशंट येतात त्यांच्याकडून विचारणा होते की मॅडम आम्ही प्रेग्नेंट आहोत, तर pregnancy मध्येच बाळ जर तुम्हाला हुशार बनवायचं असेल किंवा बाळाचा जर I Q तुम्हाला चांगला करायचा असेल तर मॅडम याच्यासाठी आम्ही काही उपाय करू शकतो का? तर अशा प्रकारे बऱ्याच वेळा विचारणा होते, तर त्यामुळे मी आजचा व्हिडिओ करायचं ठरवलं आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला जर अशाच प्रकारे pregnancy, pre pregnancy, labour, breast feeding, gynaec आणि इन्फर्टिलिटीविषयी व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा तुम्हाला याची जर माहिती घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका, कारण मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर सर्वात पहिल्यांदा पाहूया आपण ॲलोपॅथी म्हणजे मॉडर्न सायन्सनुसार आणि त्यानंतर पाहूया आयुर्वेदानुसार. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ॲलोपॅथीमध्ये पाहूया की जर तुम्ही pregnancy पासून जर तुम्हाला बाळाचा I Q चांगला हवा असेल आणि बाळ जर तुम्हाला हुशार हवा असेल, इंटेलिजंट हवा असेल तर तुम्ही त्याच्यासाठी काही प्लॅन करू शकता का? आणि प्लॅन करू शकत असाल तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा इन्क्लूड तुम्ही करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा पाहूया, तुम्ही pregnancy मध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये follic acid घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण follic acid मुळे तुमच्या बाळाचे जे ब्रेन डेव्हलपमेंट व्हायला मदत होईल आणि त्यामुळे जे बाळामध्ये जे व्यंग निर्माण होतात जसे की न्यूरल ट्यूब डिफेक्ट, तर हे व्यंग बाळामध्ये निर्माण होणार नाही. त्यामुळे pregnancy राहिल्यापासून जरी तीन महिन्यापर्यंत जरी तुम्ही follic acid घेतलं तर आपण हे टाळू शकतो आणि त्यामुळं बाळाची आपोआपच ब्रेन डेव्हलपमेंट योग्य झाल्यामुळं बाळाचा I Q चांगला राहणार आहे, इंटेलिजन्समध्ये बाळ चांगलं राहणार आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे तुमची जे थायरॉइड हेल्थ आहे, थायरॉइड प्रोफाईल आहे तुमचं, ते पण तुमचं गुड असायला पाहिजे. तुम्ही थायरॉइडची तुमच्या T three, T four, T S एचच्या ज्या लेवल आहेत तर त्या तुमच्या नॉर्मल रेंज असायला हव्यात. त्यानंतर येतं ते व्हिटॅमिन डी. तर pregnancy मध्ये तुम्हाला व्हिटॅमिन डी पण योग्य मात्रेमध्ये मिळणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही व्हिटॅमिन डीसाठी सप्लिमेंटरी टॅबलेट तर तुम्ही घेणारच आहात, त्याबरोबर तुम्हाला कंपल्सरी रोज सकाळी नऊच्या अगोदरचं जे ऊन असतं त्या उन्हामध्ये तुम्हाला बसायचं आहे, त्यामुळे तुमची व्हिटॅमिन डीची कमतरता पूर्ण होईल. त्यानंतर येतं तुमचं डी एच ए. तुम्हाला डी एच एचे सिंथेटिक मेडिसिन पण दिले जातील, त्याबरोबरच तुम्हाला डी एच ए रिच असणारे फूड पण तुमच्या जेवणामध्ये समाविष्ट करायचे आहेत. तसेच तुम्ही कॉड लिव्हर ऑइल असतं त्याचा पण समावेश तुमच्या जेवणामध्ये करू शकतो. तर चला तर मग हे झालं ॲलोपॅथीनुसार. जर तुम्हाला बेबी इंटेलिजंट, हुशार, I Q चांगला असणार पाहिजे असेल तर ॲलोपॅथीनुसार तुम्ही हे एवढ्याच गोष्टी करू शकता. त्यानंतर येतो तो आयुर्वेदाचा मुद्दा. तरी आता आपण पाहूया आयुर्वेदामध्ये बाळ हुशार बुद्धिमान होण्यासाठी काय काय करता येऊ शकतं. तर आयुर्वेदामध्ये यामध्ये आपण तीन टप्प्यामध्ये पाहूया. पहिला टप्पा येतो तो म्हणजे तुम्ही गर्भधारणापूर्व काय काय गोष्टी याच्यामध्ये करू शकता, आणि दुसरा टप्पा येतो तो तुमचं गर्भ राहिल्यापासून पहिल्या नवव्या महिन्यापासून तर नवव्या महिन्यापर्यंत तुम्ही काय काय करू शकता, आणि तिसरा टप्पा येतो तो तुमच्या बाळ जन्मल्यानंतर तुम्ही काय काय करू शकता. चला तर मग पाहूया सगळ्यात पहिला टप्पा, त्याच्यामध्ये गर्भधारणा पूर्व, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता. तर गर्भधारणा पूर्व तयारीमध्ये आपण काय काय करू शकतो, चला तर मग पाहूया. तर याच्यामध्ये असे म्हणलेलेच आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर तुमचं बीज शुद्ध असेल तर तुमचं जे झाडाला लागणारं फळ असेल तर तो तुमचा आपसुकच शुद्ध असेल. त्याचप्रमाणे जेव्हा आपण गर्भधारणेसाठी प्रयत्न करतो तर जेव्हा स्त्री बीज आणि पुरुषाचे शुक्राणू हे शुद्ध असतील तर तेव्हा बाळ हे आपोआपच योग्यरित्या वाढलं जाईल, त्याची शारीरिक वाढ योग्य होईल, त्याची मानसिक ब्रेन डेव्हलपमेंट योग्य होईल आणि त्यामुळे बाळ हे उत्तम हुशार असणारं असं बाळ जन्माला येईल. तर गर्भधारणा पूर्वमध्ये तुम्ही काय काय करायचंय, तर तुम्ही पंचकर्म करू शकता. तर पंचकर्म कोणाचं करायचंय, तर तुम्ही स्त्रीचं पण पंचकर्म करू शकता आणि पुरुषाचं पण पंचकर्म करू शकता. पंचकर्मामध्ये पाच गोष्टी येतात, तर त्यातल्या तुम्ही वमन, विरेचन आणि बस्ती हे तुम्हाला दोघांसाठीही करायचं आहे, स्त्रीसाठी पण करायचं आहे आणि पुरुषासाठीही करायचं आहे. त्यासोबतच तुम्ही स्त्रियांसाठी उडीद डाळीपासून बनवलेले पदार्थ त्यांना खायला देऊ शकता, जसे की उडदाचे लाडू बनवू शकता किंवा उडदाचे वडे तुम्ही तिळाच्या तेलामध्ये तळून देऊ शकता, कारण तिळाच्या तेलाचा पण याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे. हे झालं स्त्रियांसाठी. तर पुरुषांसाठी तुम्ही खाण्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी देऊ शकता, तर तुम्ही त्यांना अश्वगंधा आहे, शतावरी आहे, त्याचबरोबर विदारीकंदा आहे, गोक्षूर आहे, या सर्वांचं तुम्ही पावडर बनवून घ्यायचं किंवा याचे विकत पावडरही मार्केटमध्ये मिळतात. हे पावडर घेऊन तुम्हाला सर्व पावडर अर्धा अर्धा चमचा घ्यायचे आहेत आणि सर्व पावडर तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये टाकून अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत उकळायचं आहे आणि हे तुम्हाला रोज सकाळी घ्यायचं आहे. याचबरोबर स्त्रियांसाठी जसं की उडीद डाळीचं सांगितलं त्याचप्रमाणे शतावरी ही स्त्रियांसाठी खूप महत्त्वाची आहे. जसं उडीद डाळ घेत आहे त्याचबरोबर तुम्ही शतावरीही घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे ज्येष्ठमध घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही शिंग शिंगाड्याचं पीठही तुम्ही जसं भाकरी करता किंवा भाकरीमध्ये मिक्स करून शिंगाड्याचं पीठही घेऊ शकता, ज्याच्यामुळे की बेबीची ब्रेन डेव्हलपमेंट व्हायला खूप मदत होईल. तर हे झालं गर्भधारणापूर्वीचं. तर आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की आम्ही समजा pregnancy प्लॅन करतोय तर तर हे आम्ही कधीपासून घ्यायला पाहिजे. तर तुम्ही pregnancy प्लॅन करायचा विचार करताय तर त्याच्या अगोदर तुम्हाला किमान दोन महिन्यापासून तरी ही सुरुवात करायला हवी, जे की तुम्ही पोटातून औषध घेणार आहे.
आणि जे पंचकर्म तुम्हाला करायचे आहेत तर ते तुम्हाला सहा महिन्याने अगोदर तरी करावे लागतील. तुमचे पंचकर्म पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तीन महिन्यानंतर तुम्ही कन्सीव्ह करण्यासाठी ट्राय करू शकता. तर आपण हा आयुर्वेदचा टप्पा तीन टप्प्यामध्ये पाहत आहोत. तर हा पहिला टप्पा आपण पाहिला की गर्भधारणापूर्व काय काय करू शकतो. तर आता दुसरा टप्पा आपण पाहणार आहोत की गर्भधारणा राहिल्यानंतर तुम्ही काय काय करू शकता. तर गर्भधारणा राहिल्यानंतर पहिल्या तिमाहीमध्ये तुम्हाला जी गरोदर माता आहे तिला सौम्य रंगाचे, शक्यतो व्हाईट रंगाचे कपडे घालायचे आहेत. आणि हे सायंटिफिकरित्या पण प्रूव्हन झालेलं आहे, कारण आपण पाहतो की जे डार्क लाल, निळे, काळ्या रंगाचे जे कपडे आहेत ते एक प्रकारचं निगेटिव्ह इफेक्ट देतात तुम्हाला. त्यामुळं असं पाहण्यात आलेलं आहे की सौम्य रंगाचे कपडे घातल्यामुळे पहिल्या तिमाहीमध्ये जे मिसकॅरेज होण्याचे, मिस अबॉर्शन होण्याचे जे चान्सेस आहेत ते खूप कमी प्रमाणात झालेले आहेत. त्यानंतर पाचव्या महिन्यामध्ये येतो तो आयुर्वेदानुसार असं सांगितलेलं आहे की पाचव्या महिन्यामध्ये गर्भामध्ये मनाचा विकास होतो आणि सहाव्या महिन्यामध्ये बुद्धीचा विकास होतो. तर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जी गर्भिणी आहे, गरोदर आई आहे, तिला तुम्हाला असं छान छान स्मेल, फुलं, वासांची फुलं आहेत किंवा घराच्या जवळपास कुठे गार्डन असेल तर तुम्ही तिथे घेऊन जाऊ शकता किंवा ते रोज तुम्ही दोन तीन फुलं घरात आणून ठेवू शकता. आणि गरोदर माता जी स्मेल घेईल नाकाने, तर असं म्हटलं जातं की नाकातून देणारं औषध असो किंवा स्मेल, ते डायरेक्ट मातेच्या ब्रेनपर्यंत त्याचं स्टिम्युलेशन जातं. त्यामुळे जेव्हा माता आनंदित असेल, आई आनंदित असेल होणारी, तर ऑफकोर्सच बाळ पण आनंदित राहणार आहे आणि त्याची पण ब्रेन डेव्हलपमेंट ही उत्तम होणार आहे. यानंतर पुढचा टप्पा येतो तो म्हणजे घरातलं वातावरण. तर तुमच्या घरातलं वातावरण हे पण नेहमी आनंदी, उत्साही असायला हवंय. कारण आपण असं म्हणतो की बाळ बाळ काय पोटामध्ये आहे, त्याला काय दिसतं का, त्याला काय ऐकायला येतं का, पण नाही, बाळ हे पोटामध्ये ऐकू शकतो. आता नंतर येतं ते म्हणजे तुम्हाला होणारी माता आहे तिला आपल्या बाळाशी बोलायचं आहे. दिवसातून किमान एक ते दोन वेळेस तरी तिला बा बाळाशी कन्व्हर्सेशन करायचं आहे. बाळाला गोष्टी सांगणं असो की गाणं म्हणणं असो, अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या आहेत. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे गर्भसंस्कार संगीत ऐकणं. तर <clears throat> मी स्वतः एका बाळाची आई आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे शंभर टक्के तुम्हाला मी प्रिफेअर करेल की तुम्ही गर्भसंस्कार संगीत ऐकायलाच पाहिजे. गर्भसंस्कार ऐकणं हे मस्त आहे. तुम्ही देवाची गाणी ऐकू शकता, देवाचे जे ग्रंथ आहेत, रामायण असो, महाभारत असो, हे आता ऑडिओ बुक पण आलेले आहेत. ऑडिओ तुम्हाला वाचणं नाही झालं स्वतः तरी तुम्ही ऑडिओ बुकद्वारे सुद्धा ऐकू शकता.
याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आफ्टरनून स्लीप. तुम्ही जर दुपारी झोपायची सवय असेल तर तुम्हाला दुपारची झोप पूर्णपणे बंद करायची आहे. तुम्ही अर्धा तास किंवा पाऊण तास तुम्ही फक्त पाठ टाकू शकता किंवा लोळू शकता, पण तुम्हाला दुपारी झोपायचं नाहीये. तुम्ही करायचं काय त्या पिरियडमध्ये, तर तुम्ही त्या पिरियडमध्ये पझल सॉल्व्ह करू शकता, मॅथचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता किंवा तुम्ही पाढे म्हणू शकता, अशा गोष्टी तुम्ही करू शकता. तर मग हे झाले आयुर्वेदातले दोन टप्पे, गर्भधारणापूर्व, पूर्ण गर्भारपणातले नऊ महिने आणि नंतरचा टप्पा येतो तो डिलिव्हरी नंतरचा, म्हणजे बाळ जन्माला आल्यानंतरचा. आयुर्वेदामध्ये जेव्हा बाळ जन्माला येतं त्याच्यानंतर त्याच्यावर जे सोळा संस्कार केले जातात, त्या बाळ जन्माला आल्यानंतर त्याचे सेन्सरी ऑर्गन हे डेव्हलप झालेले नसतात. त्या बाळ आईच्या गर्भामध्ये असतं तेव्हा ते एकदम सिक्युअर कव्हरिंगमध्ये असतं, त्याला जास्त प्रकाश, लाईट, सेन्सेशन असं नसतं. त्यामुळं आजकाल तर आपण पाहतोच आहोत की मुलगा होऊ दे मुलगी होऊ दे, जास्तीत जास्त दोन ते तीन दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर बाळ जेव्हा घरी जातं तेव्हा त्याचं धूमधडाक्यात फटाके वाजून स्वागत केलं जातं. तर प्लीज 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 माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की असं करू नका, कारण बाळाचे कान, नाक, त्वचा, त्याचे तोंड, डोळे हे सर्व अवयव खूप नाजूक असतात. तर तुम्हाला त्याला कुठलं पण त्याच्या अवयवाला एकदम शॉक द्यायचा नाहीये, तर याचा डायरेक्ट परिणाम त्याच्या ब्रेनवर होणार आहे, त्यामुळे पण त्याचा I Q level कमी होऊ शकते. तर त्यामध्ये बाळ जन्माला आल्या आल्या त्याला वचा वचा मिश्रित सुवर्ण चाटवलं जातं, त्यामुळे त्याचे टेस्ट बड्स डेव्हलप व्हायला मदत होतं आणि त्यामुळे बाळाला स्तनपान करण्यासाठी मदत होते. त्यानंतर येतो तो सुवर्णप्राशन संस्कार, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना ही माहिती असेल सुवर्णप्राशन संस्कार. तर हा तुम्ही कधी करायचा आहे, तर हा तुम्ही बाळ जन्मल्यापासून वयाच्या सोळा वर्षापर्यंत हा करू शकता. तर याबद्दल तुम्हाला जर जास्त माहिती घ्यायची असेल सुवर्णप्राशन संस्कारबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, याबद्दलचा स्पेशल व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. चला तर मग होणाऱ्या आईंना शुभेच्छा. आणि आतापर्यंत I hope की तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये आयडिया येऊन गेलेली असेल की तुम्हाला हुशार, बुद्धिमान, तेजस्वी, ओजस्वी बालक कसं मिळणार आहे. तर अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.